महाशिवरात्रीच्या पवित्र पर्वावर जळगाव शहरातील योगेश्वर नगर गजानन पार्क येथे दिनांक चोवीस ते सव्वीस फेब्रुवारी रोजी संगीतमय शिवमहापुराण कथा आयोजित करण्यात आली होती. या कथेचे वाचन प्रसिद्ध कथा व्यास प्रथम श्रद्धेय भूषणजी महाराज जोशी यांच्या वाणीतून करण्यात आले होते. संपूर्ण तीन दिवस चाललेल्या या धार्मिक व भक्तिमय सप्ताहात हजारो भक्तांनी व्यवस्थित जाणले. यावेळी भक्तिमय वातावरणात कथेचा आनंद घेत नागरिकांनी आपापल्या श्रद्धेने शिवपारायणात सहभाग घेतला. तिसऱ्या दिवशी महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर महाअभिषेकाचा कार्यक्रम आयोजित केला गेला. या पवित्र समारंभाने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. तसेच आज सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजेपासून महाप्रसादा भंडारा आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांनी सहभागी होऊन भंडाऱ्याचा लाभ घेतला. या संगीतमय कथा आणि भंडाऱ्याच्या आयोजनाला आमदार सुरेश भोडे, नगरसेविका देवयानी कोल्हे यांच्यासह इतर मान्यवरांनी हजेरी लावलेली होती. यावेळी आयोजकांनी या धार्मिक कार्यक्रमाची व्यवस्था अत्यंत सुरळीत केली, ज्यामुळे या आयोजनाला भक्तांनी भरभरून प्रतिसाद दिला. महाशिवरात्रीच्या या दिवशी आयोजित शिवमहापुराण कथेने जळगाव शहरातील नागरिकांना भक्तिमय वातावरणात एकत्र आणले व सर्वांनी एकत्र येऊन शिवलिंगाची उपासना केली.